नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे शुक्रवार आणि टाईम होतोय सात वाजून एक्केचाळीस मिनटं. दिवसाची पहिली ट्रिप झाली आहे complete. डी वाय पाटील स्टेडियमची ट्रिप होती. दाखवतो मी तुम्हाला किती फेअर दिला. ही बघा, ही होती बारा किलोमीटरचे वन एटी सिक्स रुपीज दिले, जो की कमी आहे. टेक्निकली जर वीस रुपये पर किलोमीटर जर बघितला, बारा के बारा बादून चोवीस, दोनशे चाळीस रुपये द्यायला पाहिजे होते, बट आपल्याला दाखवतानाच वन नाईन्टी सिक्स दाखवलं होतं आणि वन एटी सिक्स दिले. कस्टमरकडनं नाईन्टी फाय रुपीजची कॅश घेतली आहे. बघा, काय माहिती काय सीन आहे, मरो त्याला. आता <clears throat> log in करतो इथून आणि आपला जो ओला आहे त्याला पण इथून लॉग इन करतो. डी वाय पाटील स्टेडियमच्या <clears throat> बाहेरच आहे मी. बघू कशा पद्धतीने ट्रिप्स लागतात. आता मी आहे कुर्ला. जी शेवटची ट्रिप जी होती ती होती वीस किलोमीटरची. आपल्याला थ्री नाईन्टी फाय रुपीज दिले. दाखवले चारशे चौदा, पण दिले थ्री नाईन्टी फाईव्ह. ठीक आहे, काय हरकत नाही. आता इथून अं, बघू कशा प्रकारे ट्रिप्स लागतात. भाई, जे कस्टमर होते ना, आई शपथ, काय बोलू मी. मलाच भीती वाटत होती की कधी या कस्टमरला ड्रॉप करतोय आणि कधी मी कल्टी मारतोय. कुर्ल्यामधले कस्टमर होते ते. अंधेरी, कुर्ला, लोअर परेल नको. आता रेट याच्यामध्ये आपल्याला ओला उबरमध्ये चांगला भेटेल माझ्या मते तरी. मित्रांनो, मी आता आहे बेलापूरमध्ये. अं, थोडा फ्रेश फ्रेश व्हायला आलेलो, झालो फ्रेश. शेवटची जी आपली ट्रिप आहे ती कुर्ल्यावरून सीवूड्सची होती. इथून अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती होती. तर ती ट्रिप ड्रॉप केल्यानंतर मी विचार केला की थोडा फ्रेश होतो आणि इथून आता आपण ट्रिप्स घेऊया. ओलामध्ये रेंटल बुकिंग आहे आठ तासाचे. आठ तासाचे रेंटल हे आहे, टायमिंग आहे आणि किलोमीटर साठ का ऐंशी समथिंग काहीतरी होतं. दोन हजार तीनशे रुपये दाखवत होतं. याच्या पण आधी रेंटल बुकिंग लागली होती ओलामध्ये, तर अ, चांगले पैसे बनतात कमी टाईममध्ये. कमी कधी कधी जास्त किलोमीटर होतात, कधी कधी कमी किलोमीटर होतात. तर मग ठीक आहे. आता माझ्या गाडीमध्ये पेट्रोल पण आहे, सी एन जी पण मिडल ऑफ टाकी आहे, म्हणजे सिक्स्टी फाय पर्सेंट माझं सी एन जी आहे, तर नो इश्यू. मला माहिती आहे माझी गाडी किती किलोमीटर चालेल, तर टेन्शनच नाही. वरून कस्टमर जे आहेत ते पण मराठी आहेत, लय भारी. तर अ, त्यांच्या लोकेशनवरती आ- आलोय मी. त्याही मला फोन मी त्यांना फोन केला आणि बोललो की पोचलो. तर ते बोलतात की थांबा, बोलतो रोडवरतीच मी येतो. बस, दुसरा काय पाहिजे? दररोज एक रेंटल बुकिंग तीन हजाराची, काम पच्चीस. <laughs> मस्ती करतोय, दररोज दररोज नाही होत, कधीतरी तीन महिन्यातून चार महिन्यातून एकदा असं होतो.
भावाने इथं गाडी लावली आहे मी, पार्किंगचे लय लफडे आहेत. आता सध्या जी लोकेशन आहे ती पहिली बोरिवली होती, पण नंतर गिरगाव, गिरगावनंतर गिरगावमध्येच आहे परत, पण ही आधीच्या लोकेशनपासून ही दोन किलोमीटर पुढे आहे पुढे आहे ही. तर नशिबाने आपल्याला जागा भेटली म्हणून मी गाडीच्या अवतीभोवतीच फिरते, जेणेकरून कोणी तो अडकित्ता नाही लावा. अडकित्ता म्हणजे तो जामर नाही लावा. इथं आहे त्याच्या गाड्या लावलेल्या आसपास, पण तरी पण रिस्क आहे ना. आता बघू कस्टमरचं काम कधी होते, काय होतंय. भाई वातावरण बघा जरा, लुक ॲट the वातावरण, लय भारी वातावरण झालं. बघू किती बिल बनतंय, किती काय बनतंय. भावानो एक इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी कॅमेरा चालू केलाय. दोन वाजून सदतीस मिनटं आणि सहा तास दिसतंय, सहा तास छत्तीस मिनटं. आपली गाडी जास्त चालली नाही आहे, पण आपली गाडी चालू राहिली आहे. किलोमीटर रनिंग नाही झाली आहे, पण गाडी चालू राहिली आहे. का? कारण ह्यांना ए सी पाहिजे म्हणून. आता कस्टमर आहेत, त्यांची फरमाईश कंप्लीट केली पाहिजे, तो आपला काम आहे. तर नो कमेंट्स. त्याच्यामुळे सी एन जीच्या दोन काट्या कमी झाल्या, दोन काट्या. तर ॲव्हरेज आपल्याला लय बाप भेटला असता. इतकं तर माहिती आहे की कस्टमर नवी मुंबईमध्येच राहते, तर काही इश्यू तर नाही आहे आणि काही खाल्लं पण नाही आहे. तर मला असं वाटतंय की त्यांचं काहीतरी चाललंय ते बिझनेसचं, गोल्या बिल्या ह्याला दे त्याला दे, ह्याला सेल कर त्याला सेल कर, प्रेशर वगैरे चालू आहे. ठीक आहे, पण माझं तेवढंच आहे की गाडीला जर व्यवस्थित जागा भेटली ना तर I am खुश, बाकी सगळं गेलं खड्ड्यात. गाडी पण अशी लावली आहे मी तिकडे, हे आहे काय बोलतात त्याला, झाड आहे, झाडाचा बुंदा, तसा फिरून गाडी लावली आहे. बघू आज पूर्ण सी एन जी टँक खाली करून बघू गाडी किती किलोमीटर चालते आणि किती तास आपली गाडी चालू राहते. आता सध्या तर मी गाडी बंद केली आहे जस्ट because की ते आता उतरलेत, तर विनाकारण गाडी चालू ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. थोडासा पेट्रोल सी एन जी वाचवा. भावानो आता मी आहे दहिसरमध्ये. हा आपला लास्ट डेस्टिनेशन असणार आहे. त्यांच्या बोलण्यावरून तर तसंच वाटलं, पण सी एन जी आपल्याला भेटला खूप लवकर आणि खूप काय बोलत झिरो गर्दी. तर पहिली आपली ट्रिप जी आहे ती एकशे तेहतीस किलोमीटर पॉईंट तीन किलोमीटर चालली आहे. त्याच्यामध्ये दोन काटे सी एन जी अवेलेबल होत्या, पण अं, मी रिस्क नाही घेतली. मी विचार केला की सी एन जी भरून घेतो आणि यो सी एन जी टाकला आपण आणि ट्रिप केली आहे झिरो. दोनशे मीटरच्या अंतरावरतीच आहे आणि टाईम जो होतोय तो होतोय पाच वाजून एकोणीस मिनटं आणि अजूनपर्यंत रिझर्वेशन ट्रिप जी आहे ती संपली नाही आहे. भावानो, मी आहे आता सीवूड्समध्ये, कस्टमरला ड्रॉप केले आणि हा बिल बनलाय बघा. एकशे पंचवीस किलोमीटर, अ, नऊ म्हणजे ऑलमोस्ट दहा तास आणि इतके पैसे दिले तो तीन हजार दोनशे शहाऐंशी. कसं आहे, बरोबर आहे बिल? काय उन्नीस बीस वाटते याच्यामध्ये? आणि ओलामध्ये टोटल इतकं काम झालंय आपलं. आता उबरमध्ये मी तर काय घेणारच नाही ट्रिप्स वगैरे, कारण आता ओला उबरचं आहे ना सबस्क्रिप्शन घ्यायला लागणार. बघा, इथे लिहून पण येईल खाली. हे बघा, completed trip, active one new, twenty four hours pass expired. तर आता इथे काम करतो, इथेच आहे ना मी गो होम टाकून ठेवतो. जर एखाद एक आपल्याला गो होमची ट्रिप लागली तर ठीक आहे. टाइम पण बघा, सात वाजून चाळीस मिनटं. ऑलमोस्ट आपला घरी जाण्याचा जो वेळ आहे तोच झालेला आहे. पनवेल. तर गाडी आपली चालली आहे आज एकशे त्र्याण्णव पॉईंट दोन किलोमीटर आणि टोटल जी अर्निंग आहे ती ही आहे ओलाची आणि ही आहे उबरची. पाचशे एकावन्न प्लस तीन हजार सातशे अकरा, टोटल चार चार हजार दोनशे पकडा राऊंड फिगर. आणि अ, मी जेव्हा इथे होतो ना आपला सीवूड्सला, पनवेल साईडची ट्रिप लागत होती पण मला भेटली नाही. तेरा किलोमीटर मी एम टी आलो, काय हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये मायनस जर करायला गेलं ना तर अकराशे रुपयाचा सी एन जी गेला आहे. त्यानंतर आपला पन्नास रुपयाचा हे गेला आहे, काय बोलतात त्याला, ओलाचा प्लॅटफॉर्म फी. आणि हातामध्ये पैसे राहिले किती? तीन हजार एकशे एकतीस रुपये. आणि जो टाईम जर बघायला गेलात तर टाईम दहा तास बत्तीस मिनटं एवढी आपली गाडी चालली आहे. तर टेक्निकली बारा तास होऊन गेलेत, पण अ, दहा तास हा का दाखवतो इथे, त्याचं कारण म्हणजे असं की तेवढा वेळ गाडी चालू राहिली आहे. ह्याच्यापेक्षा कमी सी एन जी लागला असता, पण अ, कसं आहे की क्लायंट्स आहेत ना गाडीमध्ये बसले होते, तर त्यांना ए सी ते बोलले नाही की गाडी चालू ठेव, ए सी पाहिजे असं नाही आहे, पण अ, मी त्यांना त्या लेवलची सर्व्हिस दिली. त्या लोकांनी त्या त्या लेवलचं पेमेंट केलं आहे आपल्याला. आणि मला माहिती होतं की याचा फेअर वाढणार आहे, कारण ही जी कॅब ह्यांनी बुक केली होती ही आठ तास ऐंशी रुपयासाठी बुक केली होती, पण झालं किती, नऊ तास आणि एकशे पंचवीस किलोमीटर.
तर असा मला सीन आहे. तर एवढंच बोलेन जाता जाता की सगळ्याच ट्रिप चांगल्या लागतील ह्याची काही गॅरंटी नाही, पण एकच गॅरंटीवाली जर चांगली ट्रिप लागली ना तर तुमचा दिवस बनतो. जसं की माझा दिवस बनला. माझे फक्त किती ओलामधे दोन ट्रिप झाल्यात आणि उबरमध्ये दोन ट्रिप झाल्यात. चार ट्रिपमध्ये चार हजार प्लसचा धंदा झालाय. अजून काय पाहिजे? ठीक आहे. एनिवेज, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी भेटतो नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.